अंबरनाथ शिवसेना शहर शाखेत आषाढी एकादशी निमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील भजनी मंडळांनी विठ्ठल नामाचा गजर करत शिवसेना शहर शाखेचा परिसर विठ्ठलमय करून टाकला होता. शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विठ्ठल प्रतिमेची पूजा आरती करून उपस्थित भाविकांना प्रसादाचं आणि तुळशींच्या रोपाचं वाटप करण्यात आलं. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून आंबा, अशोक, वड, पिंपळ यासारख्या देखील वृक्षांचं वाटप नागरिकांना करण्यात आलं. यावेळी शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस समारोह सुद्धा पार पडला. शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना यावेळी बक्षीस देण्यात आलं. शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्या हस्ते उपस्थित विजेत्या स्पर्धकांना विठ्ठल मूर्ती भेट देण्यात आली. तसंच त्यांचं कौतुक देखील करण्यात आलं. यावेळी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचं नाव न घेता कुंभकर्णाची उपमा देत थेट रखडलेल्या विकास कामांबाबत टोला लगावला, तर शिवसैनिकांचं वाळेकर यांनी कौतुक केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष विजय तात्या पवार, माजी नगरसेवक राजू शिर्के, पद्माकर दिघे, सचिन गुडेकर, उपशहरप्रमुख बाळा मालुसरे, प्रकाश डावरे, महिला शहर संघटक नीता परदेशी, चंदा गान, सुप्रिया मालुसरे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शिवसैनिक नेहमीच ज्या ज्या नागरिकांच्या समस्या असतात, नागरिकांसाठी कुठेही नतमस्तक व्हायला तयार असतो. हा विठुराया या महाराष्ट्राचे एक दैवत आहे. अनेक भावकरी, टाळकरी, आमचे वारकरी ज्याच्या पुढे नतमस्तक होतात, त्यांची सेवा आम्हा शिवसैनिकांना करायला मिळते. आणि त्या आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन नतमस्तक झालेलो आहोत. आम्हा शिवसैनिकांना हा पांडुरंग एवढं बळ देवो की आम्ही अंबरनाथच्या सगळ्या समस्या, अंबरनाथकरांचे प्रश्न, अंबरनाथकरांची सेवा करण्याची ताकद आम्हाला मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना, पांडुरंगाचरणी प्रार्थना. मी या निमित्त मालवणमध्ये, सावंतवाडीकडं, कोकणामध्ये एक मालवणी भाषेत बोललं जातं, देवाला साकडं घातलं जातं. या अंबरनाथची इडा पिडा टळू दे आणि अंबरनाथला चांगले दिवस येऊ दे, पाणी प्रश्न सुटू दे, वीज समस्या सुटू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.